कसे आहात मंडळी? आजचा विषय तर तुम्हाला कळालाच आहे. काय आहे आजचा विषय? आजचा विषय तर तुम्हाला समजलाच आहे आणि किती स्पेशल आहे ते सुद्धा तुम्हाला माहीतच झालेलं आहे. पण मग चला आता ह्या विषयाला आपल्याला सुरुवात करून घ्यायची आहे. आणि असा बेत कोणाला नाही आवडत? नॉनव्हेज म्हणलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं नाही का? मग चला शुभांगी ब्लॉग्स अँड किचनला सबस्क्राईब करा आणि असे नवनवीन व्हिडिओ तुम्ही नक्की बघत जा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तुम्हाला सर्वांचं मन तुम्हाला सर्वांनाच मनापासून आवडणारा पदार्थ हा म्हणजे बिर्याणी, चिकन बिर्याणी करणार आहोत आपण. आता काय घेतलेलं आहे, एक तांब्या पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये काय टाकलेलं आहे, सर्व खडे मसाले टाकलेले आहे. आणि खडे मसाल्यात काही नाही टाकला तरी चालेल, पण विलायची घालायची मात्र विसरायची नाही बरं का. विलायचीने वेगळीच टेस्ट येते आपल्या, खमंग अशी टेस्ट येते आपल्या बिर्याणीला. आणि यात घातले आहे दोन तामालपत्र. आता हे पाणी उकळूस तर आपल्याला काय करायचं आहे, मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे आणि जाड मिठाचा वापर केला आहे. पाणी उकळूस तर बाकीची तयारी करून घ्यायची आहे खाली. आणि आपल्याला हे बासमतीच तांदूळ वापरायचे आहे यात आणि सुट्टा आणि कुकरमध्ये ही बिर्याणी करणार आहे, त्यामुळे तुम्ही बघा कशी होते. आणि एकदम दहा मिनटात तयार होणारी ही फर्स्ट क्लास बिर्याणी, काही कमी नाही बघा, झटपट नुसतं पटापट. आता काही उकळी आली आणि लगेच तांदूळ त्यामध्ये घालून घेतले बरं का. तर अशी बिर्याणी तुम्हाला जर करायची असेल तर आपले शुभांगी ब्लॉग्स अँड किचनला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका बरं का. चला आता आपल्या राईसची प्रोसेस चालू झालेली आहे आणि आता आपण चिकनकडे जाणार आहोत. आणि आणखीन एक खास म्हणजे कोशिंबीरसुद्धा आपण बनवणार आहोत आणि तीसुद्धा कशी बनवायची झटपट ते सुद्धा सांगणार आहे. हे आहे एक किलो चिकन, एक किलो बिर्याणीसाठी लागणारे साहित्य मी तुम्हाला सांगणार आहे. जास्त काहीच घालायचं नाही बरं का, एकदम साधी सिंपल बिर्याणी करून दाखवणार आहे. मी अगोदरसुद्धा बिर्याणीचा व्हिडिओ टाकलेला आहे, त्यात खूप काही दाखवलेलं आहे. तीच शॉर्टमध्ये कशी करायची ते तुम्हाला दाखवलेलं आहे. ती पार्टीसाठी केली ती आणि हे आज आमच्या आहोंला आवडते, त्यासाठी मी आज बिर्याणीचा बेत केलेला आहे बरं का. तर काय केलेलं आहे त्यात ते ना मस्त तीन चमचे आपले भाजीचे तीन चमचे दही घालून घेतलेला आहे, घरचं दही घातलेलं आहे. आणि त्यात हे जे मसाला टाकलेला आहे ना, सुहाना मसाला, चिकन बिर्याणी मसाला, हे पहा एव्हरेस्ट मसाला, दहा दहा रुपयाचे मसाले सर्व काही ठेवायचेच नाही आणि थोडे थोडे जरी ठेवले तरी ते नंतरसुद्धा त्याला आपल्याला टाकून घ्यायचे आहे. मी एव्हरेस्टचा मसाला वापरलेला आहे, सुहानाचा वापरलेला आहे आणि हा सवई सवई बिर्याणी मसाला हा जास्त मला आवडतो, त्याचा मी थोडाच टाकलेला आहे. तो मसाला जास्त झणकेबाज आहे, त्याच्यामुळे त्याचा थोडाच वापर करा बरं का तुम्हीसुद्धा. आणि हा आहे बिर्याणी मसाला, हा ग्रेव्ही टाईप असतो आणि हा आहे सुहाना बिर्याणी मसाला, तो आपण नंतर टाकणार आहोत, आता काही मी टाकणार नाही, आता एवढं भरपूर झाले. यात हळद पावडर, धना पावडर, आपले कॉमन मसाले घालून घेणार आहोत आहोत. आणि आता बिर चिकनला रेस्ट करायला ठेवायचं आहे बरं का आपल्याला, पण मी काही फ्रीजमध्ये ठेवणार नाही. आता थंडी चालू आहे त्यामुळे काही बाहेरसुद्धा ठेवलं तरी होऊन जाईल. आणि मी खोबरंसुद्धा घालणार आहे तुम्हाला. आणि थोडंसं चिकनमध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण आपण तिकडं भातालासुद्धा मीठ टाकलेलं आहे. चिकनमध्ये मीठ आणि वरून पण टाकणारच आहोत. आणि कुकरमध्ये मी बिर्याणी करून दाखवणार आहे आज तुम्हाला, ती पण एकदम मोकळी सळसळीत दाणा दाणा वेगवेगळा होईन इतकी मस्त बिर्याणी होणार आहे. आणि मला काही नॉनव्हेजचे पदार्थ आणि बिर्याणी तर अजिबात आवडत नाही, पण मला करायला खूप आवडते. आणि माझ्या हातची बिर्याणी ज्यांनी ज्यांनी खाल्लेली आहे त्यांना सर्वांनाच माहीत आहे आपल्या बिर्याणीचा कसा विषय असतो. आणि सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटतं, सगळ्यांनाच बिर्याणी आवडते. मला खूप काही मेसेज होते, तुम्ही परत बिर्याणीचा व्हिडिओ टाका, त्यासाठी मी पुन्हा एकदा हा व्हिडिओ तुमच्या सर्वांच्यासाठीच टाकलेला आहे. आणि हा बघा आपला मसालासुद्धा काढून घेतलेला आहे. इकडे दोन कांदे मी चिरून घेतलेले आहे. आणि बिर्याणीसाठी खास म्हणजे पुदिना लागतो बरं का, पुदिना लागतो म्हणजे लागतोच, सगळं विसरायचं पण पुदिनाला कधीच विसरायचं नाही. पुदिना हा बिर्याणीत घातलाच पाहिजे, त्यामुळे वेगळी टेस्ट आपण म्हणतो ना त्यासाठी. आणि टोमॅटो हा मी नंतर टाकलेला आहे, कारण टोमॅटोला पाणी सुटतं ना, त्यामुळे वरून टोमॅटो घालायचा आहे. आणि वाटणसुद्धा ती फ्रेश पेस्ट थोडीच घालायची आहे, नंतरसुद्धा आपल्याला ती पेस्टचा वापर करायचा आहे. पुदिना काही मी बाकी ठेवलेला आहे, काही वाटणातसुद्धा घातला होता. कोथिंबीर, अद्रक, लसूण, थोडंसं खोबरं असं आपण वाटण करून यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि हिची चव खूपच न्यारी असते बरं का. हे बघा आता हा कांदा फ्राय करायसाठी टाकलेला, चिरून घेतलेला आहे. आणि यात आता काय केलेलं आहे, कुकर गरम केलं की आता खडे मसाल्याची तुम्हाला आवश्यकता असली तर टाका, नसेल तर तुम्ही स्किप करू शकता तुमच्या आवडीनुसार. तुम्हाला किती पट तिखट खायचं आहे त्याच्यावर असतं नाही का. आणि नॉनव्हेज हे जास्त चरचरीतच चांगलं लागतं, त्यामुळे मी काय करणार आहे, परत खडे मसाल्यांचा पुन्हा एकदा वापर करणार आहे. राईस त्या भातात तर शिजूनच घेतलेला आहे आणि भातसुद्धा आपला कितकं मोकळा सळसळीत झालेला आहे. आणि तसा पण मी शॉर्ट अगोदर टाकलेलाच होता. आपले ब्लॉगमध्ये रेसिपी अगोदरच येत असते, तुम्ही जर बारकाईने बघत असाल तर तुमच्या लक्षात आलेलं असेल बिर्याणी आपली कशी झालेली होती. आणि ते व्हिडिओ वेगळे, हा वेगळा, पण यात काही इफेक्ट वगैरे काहीच वापरायचे नाही बरं का. जसंच तसं टाकणार आणि जसं झाले ना तसंच सांगणार, उगाच काहीतरी नाही सांगणार. आणि एडिटिंग करायची म्हणलं तर सगळ्यांनाच माहीत आहे, पण एवढंसुद्धा करूनसुद्धा खूप त्रास असतो. पण लोकं काही लाईकसुद्धा करत नाही किंवा कमेंटसुद्धा करत नाही. आणि आपली गावरान तूपसुद्धा आपल्याला टाकायचं आहे बरं का. तुम्ही सपोर्ट केला तर चॅनल पुढं जातो. सर्व काही यूट्यूब फॅमिलीच्या हातात असतं. आमचं काम आहे करायचं आणि तुमचं काम आहे बघून आम्हाला सांगायचं कसं होतं असतं कसं नाही, नाही का. चला ऑडियन्स किती प्रतिसाद देतात आपल्या बिर्याणीला आपण ते पण बघणारच आहोत. आणि आता हे वाटण मग शिकता ठेवलेला पुन्हा एकदा त्यात टाकायचं आहे. कांदा तुम्हाला वाटत असला जास्त डीपमध्ये फ्राय करा, हलकावर ठेवा किंवा हलका गोल्डन ब्राऊन जसं वाटण तसं करायचं. काही एवढं टेन्शन घ्यायचं नाही बिर्याणीत आपलं, पण बिर्याणी एकदम भारी होणार बरं का आपली.
कशी करा पण मस्तच होणार अशी केली तर बरं का. तुम माझ्या पद्धतीने बिर्याणी करून बघा. हॉटेलमध्ये सुद्धा अशी बिर्याणी मिळत नाही. जे माझ्या हातची बिर्याणी खातात ते हॉटेलची बिर्याणी खात नाही, त्यांना घरचीच बिर्याणी लागते. घरी बिर्याणी केली की सर्व आजूबाजूचे म्हणतात आज बिर्याणी आहे का तुमच्या घरी, बिर्याणीचा खूप सुगंध दरवळत आहे. ही इतकी भारी बिर्याणी होती की बस. आणि तुम्ही अगोदरच बघितलेलं आहे त्याच्या त्या बिर्याणीच्या स्ट्रक्चरवरूनच कळतं की बिर्याणी कशी झालेली आहे आणि कशी नाही, नाही का. आता चला, आपलं मॅग्नेट झालेलं चिकन न फ्रीजमध्ये ठेवता बरं का. दरवेळेस काही फ्रीजमध्ये ठेवायची आवश्यकता नसते, काहीतरी आपलं बाहेरसुद्धा काहीतरी प्रयोग करून बघायचे असतात असे. आणि आगळी वेगळी रेसिपी आहे, एकदम साधी सिंपल एकदम मस्त. एक किलो चिकन एक किलो तांदूळ. आणि बघा आपली दोन शिट्टीतली बिर्याणी कशी होते आणि कशी नाही ते कळलं नसतं मला. आता काय करायचं आहे, आणि तुम्ही माझा बिर्याणीचा अगोदरचा व्हिडिओ जर बघितला असेल तर तुम्हाला सांगते, मी माझी सिक्रेट रेसिपी आहे ही. यात मी टाकत असते तांदळाचं पाणी आणि त्यांनी काय होतं ते सगळा अर्क जो असतो तांदळाचा, एवढंच पाणी माझं शिल्लक होतं तेवढं सर्व मी त्यामध्ये घालून घेणार आहे. आणि आणि सगळं त्या तांदळाचा अर्क पण भेटतो आणि जे काही खाली कंटेंट गेलेलं आहे ते सर्व परत चिकनमध्ये येतं आणि त्यामुळे माझी बिर्याणी सगळ्यात खास होते. मी माझा खास सिक्रेट तुमच्यासोबत शेअर केलेला आहे आज आणि त्याच्यामुळे माझी बिर्याणी हमखास खास होत असते. आणि सर्वांनाच माझे नॉनव्हेजचे पदार्थ खूपच आवडतात, आमचे पाहुण्यांना तर खूपच आवडतात. ते जर घरी जेवायला यायचं असतं तर ते मला अगोदरच सांगतात, आम्हाला काही दुसरं काही बेत करू नको, फक्त एक तर चिकनची भाजी कर नाही तर एक तर बिर्याणी कर. आणि बघा आता काय करायचं आहे, दोन मिनटं वाफ काढून घ्यायची आहे, जास्त काही वेळ ठेवायची नाही. आणि नंतर बघा किती तरी सुटण याला. आणि यात काही पाणी घालायचं नाही बरं का. आता पाणी घालायचा काही विषय नसतो चिकनला, चिकनमध्ये दही टाकलेलं असल्या कारणाने त्याला पाणी सुटतं. आता इकडं आपले दोन शिट्ट्या होस तर आपल्याला काय करायचं आहे, कोशिंबीरची तयारी करून घ्यायची आहे. त्यासाठी लागतात दोन खिरे, अर्धी वाटी साखर, एक वाटी दही, ते मी लगेच मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेलं आहे. हे आहे आपलं मीठ, काळं मीठ, हे आहे आपलं साधं मीठ आणि एक कांदा घेतलेला आहे, थोडासा पुदिना, कोथिंबीर, हा आहे चाट मसाला, ही आहे जिरं, जिरेपूड मी आधीच करून ठेवलेली आहे. जिरेपूड हमखास घालायची बरं का, जिरेपूड खूप महत्त्वाची आहे कोशिंबीर करताना. थोडी कमी झाली म्हणून मी पुन्हा एकदा घालत आहे. आणि काय करायचं, साखर तुमची वितळत नाही ना, त्यामुळे तुम्ही अगोदरच मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आणि एक घ्यायचं. थोडासाच पुदिना घातलेला आहे मी आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. हे एकदा मिक्सरच्या भांड्यात एक गरका देऊन घेणार आहे. आणि इकडं काय करायचं आहे, खिरे बिरे सोलून घ्यायचे आहे बरं का. बाकीचं आता झालं ते आपलं, हे सुद्धा मी एक गरका देऊन घेणार आहे, कारण माझा चॉपर आज खराब झालेला आहे, त्यामुळे मी कांदा खिरा थोडासाच अर्ध्याच भा मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहे आणि थोडा हलका हाताने ते फिरून घेणार आहे. तर बघा जास्त बारीक नाही काहीच नाही, लगेच टाकून घेतलं आणि किती छान आपली कोशिंबीर तयार झालेली आहे. सुटलं तुमच्या तोंडाला पाणी? वाव, अप्रतिम आपली रेसिपी म्हणजे कोशिंबीरसुद्धा रेडी आहे. पण यात थोडंसं पाणी घालायची मला आवश्यकता वाटते बरं का, जास्त घट झालेली आहे. थोडं पाणी टाकून मी साईडला ठेवून देणार आहे. आणि इकडं आपलं चिकन शिजलेलं आहे आणि मला बघायचं आहे ते खाली लागलं आहे की नाही लागलं, त्यामुळे मी गॅस पुन्हा चालू केला आहे. पण भन्नाट तरी सुटलेली आहे, तुम्हाला तर दिसतच आहे बघा. पण चिकन काही आपलं खाली लागलेलं नाही आणि आपल्याला काही आज लेअर वगैरे काही लावायची नाही, पण लेअर न लावता सुद्धा आपल्या बिर्याणीत सर्व काही कलर होणारच आहे. एकदम मस्त आपली बिर्याणी तयार झालेली आहे. आणि कशी ती तयार झालेली म्हणजे अजून खूप प्रोसेस बाकी आहे, पण आता आली अर्ध्या याच्यावर. आता इकडं कसा भातसुद्धा शिजून तयार झालेला आहे आणि इकडं काय केलेलं आहे, चिकनसुद्धा शिजून झालेलं आहे. आणि आता आपण डायरेक्ट लेअर मस्तपैकी टाकून घेणार आहोत. गॅस चालू करून आणि न तव्यावर आणि ना कशावरच, झटपट हे दोन शिट्ट्यात बिर्याणी तयार आपली. बघा आता सर्व राईस आपल्याला टाकून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर मी खाली टाकलेली आहे, इथंसुद्धा टाकून घेतलेली आहे. आणि बिर्याणी करताना कलर घालायला अजिबात विसरायचे नाही, फूड कलरचा नेहमी वापर करायचा बरं का. आता बघा मी कोथिंबीर घालून घेणार आहे आणि थोडीशी परत खाली घेतली कोथिंबीर तर आपण घातलेलीच आहे. कोथिंबीरीनं बिर्याणीला वेगळीच चव येते बरं का. आता हा टाकणार आहे मी अगोदर येल्लो कलर, त्यानंतर ग्रीन, ऑरेंज साईडनं टाकायचा आहे येल्लो कलर, मध्ये घालू आपण ग्रीन कलर, मग घालू ऑरेंज कलर किंवा ऑरेंज घालून घेऊ मग ग्रीन घालू, तुम्हाला जसं वाटेल तसं करा. मी आता ऑरेंज घालते आणि मग ग्रीन कलर टाकून घेणार. थोडेच थोडेच टाकायचे पण हा खालीपर्यंत तर बरं का एकदम मस्त. कशी वाटते बिर्याणी आता कसं आहे, काही विषय का आपल्या बिर्याणीचा विषय खूप खतरनाक असतो बरं का. हे सगळ्या पाहुण्या रावळ्याला माहीत आहे आणि सगळ्यांनाच माहीत आहे, त्याच्यामुळे मला हसू येत आहे. नॉनव्हेजचे पदार्थ मला आवडत नाही, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं. आणि बिर्याणी तर अजिबातच मला आवडत नाही, पण करायला खूप आवडते बरं का. वाव, कशी आहे मग बिर्याणी? दोन शिट्ट्या झाल्या आणि लगेच बिर्याणी घेतली आणि तुम्ही बघा किती मोकळी सळसळीत बिर्याणी झालेली आहे आणि किती मस्त आपली बिर्याणी तयार झालेली आहे. आता तुम्ही तर बघतच राहा. तुम्ही म्हणता कसं आहे विषय पहा, मी गरमागरमच बिर्याणीचं ताट आमच्या आहोंसाठी तयार करीत आहे आणि आमच्या आहोंना बिर्याणी खूपच आवडते बरं का, त्यांच्यासाठीच हा स्पेशल मेनू होता आजचा. आणि तुम्ही बघा आता अशी बिर्याणी कोणाला नाही आवडणार, सर्वांनाच आवडणार. आणि तुमच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे हे मला माहीतच आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला लवकर सबस्क्राईब करून टाका आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कधी बिर्याणी खायला खायची. चला आता कुकरमधली बिर्याणी तुम्ही बघितलीच आहे, खात राहा, आनंदी राहा आणि नवनवीन व्हिडिओ बघत राहा. सर्व रेसिपीला तुम्ही सपोर्ट करा आणि आपला बिर्याणीचा विषय आज कसा झाला हे मला नक्की कळवा. धन्यवाद.